धुळे महानगरपालिका कर्मचारी सहकारी पतसंस्था, तालुका जिल्हा धुळे धुळे यांचे संस्थेचे अध्यक्ष पदाच्या निवडणुकीसाठी निवडणूक कार्यक्रम आज दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता चेअरमन निवड पदासाठी श्री प्रसाद किसन जाधव यांचे एकमेव नाव आल्याने सर्वानुमते एकमताने चेअरमन म्हणून श्री प्रसाद किसन जाधव यांची निवडणूक अधिकारी अमोल एंडाईत यांनी जाहीर केले. तसेच या निवडीच्या वेळी सर्व संचालक मंडळी उपस्थित होते. चेअरमन जाधव म्हणाले, कर्मचारी यांच्यासाठी नगरपालिकेचा भूखंड पाहून सर्वांना घरे दिले जातील, असेही आश्वासन यावेळेस दिले. प्रत्येक सभासदाला आठ लाखापर्यंत कर्ज दिले जा- जाते असे आश्वासन दिले. यावेळी चेअरमन श्री प्रसाद निकम जाधव, व्हाईस चेअरमन श्री संजीव सैंदाने, संचालक संजय शेंडे, संचालक बटू वाघ, संचालक विजय गोसावी, संचालक भरत येवलेकर, संचालक राजेश वसावे, संचालक वसंत लाडे, संचालक संजय आगलावे, संचालक मुकुंद अग्रवाल, संचालक मनोज चौधरी, निकम मॅडम, संचालक राजेश चित्ते, सचिव किशोर सोनवणे व सभासद मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
कर्मचारी सहकारी पतपेढी ही आज चोवीसावे चेअरमनपदी मी प्रसाद किसनराव जाधव माझी बिनविरोध सर्व सदस्यांच्या अनुमतीने निवड झालेली आहे. सदर निवड ही दोन वर्षासाठी अ, करण्यात आली असून कुठलाही अ, याला विरोध न होता बिनविरोध माझ्यावर सर्व सदस्यांनी, कर्मचारी, अधिकाऱ्यांनी विश्वास ठेवून मला अ, बिनविरोध निवड अ, निवडून दिलेलं आहे. मी यापुढे संस्थेच्या, पतपेढीच्या व कर्मचाऱ्यांच्या भविष्याचे सर्व निर्णय घेईल. तसेच यापुढे कर्मचाऱ्यांसाठी शहरात खुल्या भूखंड असलेल्या जागी महानगरपालिका कर्मचारी पतपेढीच्या कर्मचाऱ्यांसाठी तिथे प्लाट उपलब्ध करून देण्याचा आमचा मानस आहे असून त्याचे कामही चालू आहे. आमचे एक अ, सर्व संचालक मंडळ जागाही पा पाहत आहेत. तसंच कर्मचाऱ्यांच्या गेल्याच वर्षी आमचे माजी स चेअरमन संजूभाई शेंडे यांच्या ह्याच्यात आम्ही व्याजदरातही ग- घट केलेले आहे. आता सध्या नऊ टक्के व्याजदर आमच्या प- पतपेढीने आकारण्यात आलेला आहे. तो जवळजवळ आठ लाखापर्यंत कर्ज मर्यादा आम्ही केलेली आहे. त्याच्यामुळे सर्वकडे समाधानाचं, आनंदाचं वातावरण असून सर्व कर्मचाऱ्यांच्या, सदस्यांच्या हिताचे आम्ही निर्णय घेणार.